नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
मध्ये वेगवेगळं मार्जिन आहे. कोण एक हजार मतांनी निवडून येतो, कोण एक लाखांनी येतो निवडून. तुम्ही याचा कसं दोनशे आठनी येतो, दोनशे आठनी येतो, टू झिरो एट. नाना आमचे मित्र आहेत. नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे, तसं नाना पण आमचा दिलदार आहे आणि बोलतो पण मन मोकळा ढाकळा मनाचा आहे.
इतकं मोठ्या प्रमाणावर गुलाबी जॅकेट आज इकडे दिलंय, काय अडचण आहे? अडचण आहे, मुख्यमंत्र्याला दिलंय. आता तुम्हाला गुलाबी, तुम्हाला कलरच कळत नाही, आता कलर पण विसरायला लागले, काय करायचं काय? टू झिरो एट कलर कलर विसरायला लागले. हा टू, मला यांनी सांगितलं टू झिरो एट. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, आम्ही कुठली जॅकेट घालायची काय घालायची ते आमच्या आम्ही घालू ना. तुम्हाला जॅकेट घालायची का नाही घालायची ते तुमचं तुम्ही ठरवा.
तुम्हाला आता नंबर द्यावा लागेल यांना, उपमुख्यमंत्र्यांना एक नंबरचा उपमुख उपमुख्यमंत्री आणि दोन नंबरचा उपमुख्यमंत्री असे नंबर द्यावा लागेल. तुम्ही दोन उपमुख्यमंत्री बोला म्हटलं तर दोघे उभे होऊन जातील, त्याला नंबर द्यावा लागेल भविष्यात. पण मला मिळालेल्या दोनशे आठ मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गेली. अध्यक्ष महाराज, खरं तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो, तो किती मतांनी आला त्याची गिनती नाही, ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात. मी पण विदर्भात सगळ्यात जास्त हायेस्ट मतांनी मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा नव्याण्णव इथं आलो, मी दोन हजार चार मध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी आलो होतो आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकलोळ करायचं असेल अध्यक्ष महाराज तर हे काही बरोबर नाही.